नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर न्यायसहाय्यक असो, MIDC असो किंवा अन्य कोणत्याही ज्या जाहिराती आहेत त्या आरक्षणामुळे कॅन्सल झालेल्या आहेत आणि त्या नव्याने सुधारित पदांचं आरक्षण वगैरे लक्षात घेऊन जागा वगैरे व्यवस्थित वाटप करून प्रसिद्ध होत आहेत. आणि आज ही पहिली जाहिरात आलेली आहे जी की न्यायसहाय्यक गट क ची आहे. तर सर्व तुमचे डाऊट वगैरे क्लिअर होणार आहेत, नव्याने संधी मिळणार आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना जे आरक्षण व प्रवर्गात मोडतात त्यांना मिळालेलं असेल तर त्यांना कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे सर्व माहिती मिळून जाणार आहे. तर हे शुद्धीपत्रक किंवा प्रसिद्धीपत्रक म्हणा किंवा जाहिरातच आहे ही, तर त्यामध्ये त्यांनी सुधारणा काय केलेलं आहे तर पाहून घ्या. सर्वप्रथम त्यांनी काय केलेलं आहे, हे पदांचं आरक्षण वगैरे त्याच्यामध्ये फक्त हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग हे संवर्ग वाढलेला आहे. आणि राहिला प्रश्न त्यांच्यासाठी जी सूचना आहे, ज्यांनी अगोदर म्हणजे फॉर्म वगैरे यासाठी अराखीव आणि दुर्बल घटकातील उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ ज्यांना घ्यायचा आहे तर त्यांच्याकडं NCL certificate असणं आवश्यक आहे, म्हणजेच नॉन क्रिमिनल असावं. आणि त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी अर्जामध्ये उक्त प्रवर्गामध्ये हे आरक्षणाचा लाभ घेता येईल, म्हणजे तुम्हाला ॲड करावं लागणार आहे. आणि राहिला प्रश्न हे जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी त्यांनी डेट दिलेलं आहे, म्हणजे सुधारणा करून घ्या लॉग इन वगैरे करून. आणि यापूर्वी खुला किंवा आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातील अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आपल्या आरक्षणच्या प्रवर्गाबाबत सुधारणा करावयाची झाल्यास, म्हणजे ज्यांनी ज्यांनी ओपनमधून अर्ज केलेला आहे तर त्यांनीही या ठिकाणी या कालावधीमध्ये सुधारणा करून घ्या. आणि ही जी लिंक आहे ती या ठिकाणी या कालावधीसाठी उपलब्ध राहणार आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. आणि त्यासोबत जे सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय सॉरी शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय उमेदवारात नव्याने अर्ज करू वाटत आहे किंवा करण्याची ज्यांची संधी आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी अर्ज करता येणार आहेत. तर लक्षात असू द्या, ही त्यांना अशा टाईपची म्हणजे नवीन विद्यार्थ्यांसुद्धा संधी आहे आणि ज्यांना जे आरक्षण वगैरे लागू करण्यात आलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी बदलसुद्धा करून घेऊ शकता, त्यांच्यासाठी ही डेट आहे. आणि नवीन ॲप्लिकेशन वगैरे तुम्हाला या ठिकाणी 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत करता येणार आहेत. तर अशा टाईपचं त्यांनी जाहिराती प्रसिद्ध करत आहेत. येत्या काळामध्ये तुम्हाला त्याच टाईपच्या सर्व जाहिराती मिळणार आहेत. त्यामुळे जे जे आवश्यक कागदपत्र वगैरे आहेत ते काढून ठेवा आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.